महाडमध्ये ठाकरे आणि शिंदे गटात राडा. शिवसेना शिंदे गटाचे मुख्य पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी एका टीव्ही वृत्तवाहिनीच्या पत्रकाराजवळ बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज शुक्रवारी ठाकरे गटातर्फे महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार भरत गोगावले विरोधात निषेध आंदोलन करण्यात येणार होते. परंतु हे निषेध आंदोलन उधळून लावण्यासाठी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी चौकामध्ये तुफान गर्दी केल्याने तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये आणि ठाकरे गट आंदोलनस्थळी येऊ नये यासाठी पोलिसांकडून विनंती देखील करण्यात आली होती. परंतु तरीही ठाकरे गट मोर्चा काढून घोषणा देत आंदोलनस्थळी पोहोचले आणि दोन्ही गटात त्याचवेळी तुफान राडा झाला. तेव्हाची ही दृश्य टिपली आहेत1st News मराठीने, पाहूयात.
शिवसेनेचे संस्कार जे असतात ना, ते या महिला आघाडीला नाहीच आहेत. अरे नाहीच आहेत.
निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे, 3 दिवसापूर्वी महाडचे आमदार यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल अतिशय निंदनीय अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचा राज्यभरातनं शिवसैनिकांनी तीव्र शब्दात निषेध केला. त्याच प्रकारे महाड शहरामध्येही शिवसैनिकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आदरणीय साहेबांचा झालेला अपमान कुठलाही शिवसैनिक सहन करणार नाही. त्यासाठी म्हणूनच आज संध्याकाळी 4 वाजता सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक या ठिकाणी जमले होते. ते जमलेले असताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायचं आणि मग पुढचा कार्यक्रम करायचा अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. त्या अनुषंगाने सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करायला गेलेले असताना त्या ठिकाणी शिंदे गटाचे गावगुंड जमलेले होते. त्या गावगुंडांनी त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाने हस्तक्षेप केला, तो सुद्धा इतका दुबळा होता की प्रशासन आज त्यांच्या वेठीला बांधलं गेलंय का काय, अशा पद्धतीचा प्रश्न त्या निमित्ताने निर्माण झालेला आहे. जर तुम्ही 144ची नोटीस उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाला बजावता, तर तीच नोटीस तुम्ही शिंदे गटाला का बजावली नाही? आणि जर नोटीस बजावली होती तर ते 100 जण त्या ठिकाणी कसे जमू शकतात? हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये कितीही संघर्ष झाला तरी प्रत्येक शिवसैनिक आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभा राहील. बाळासाहेबांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये सहन केला जाणार नाही.
उद्धव साहेब आगे बढ़ो!
यापुढे यापुढे प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये अजूनही बाळासाहेब जिवंत आहेत. जे वक्तव्य आमदारांनी केलं त्याचा पुन्हा एकदा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि या पद्धतीचं वक्तव्य या क्रांतीभूमीमध्ये, या महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आज महाराजांच्या प्रतिमेला हार घालायला त्यांनी आम्हाला मज्जाव केला. एक प्रकारे पुन्हा एकदा महाराजाची अवहेलना या महाराष्ट्रामध्ये होताना आपण सर्वांनी बघितली, उघड्या डोळ्यांनी बघितली. महाराजांच्या प्रतिमेचं पावित्र्य त्या ठिकाणी राखण्यात या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी, गावगुंडांनी तिथं महाराजांची प्रतिमा मलिन होईल अशा पद्धतीचं वर्तन केलेलं आहे. आम्हाला ते मान्य नाही. याही गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या1st News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.